इंजिनिअरिंग करताय ना, मग I T कंपनीच्या जॉबची चिंता कशाला? संगमनेर आणि नाशिकमध्ये प्रसिद्ध असलेले अमोल सरांचे टेक्नो ऑर्बिट इन्स्टिट्यूट आहे ना. अमोल सरांच्या शिस्तीमुळं आणि टेक्निकल संस्कारांमुळं प्रोग्रामिंग डोक्यात नाही तर हृदयात उतरतं. पालकांनो, I T industry expert शिक्षक, उत्तम स्टडी मटेरियल, खास कंपनी ओरिएंटेड सिलेबस यामुळे गेली पाच वर्षात टेक्नो ऑर्बिटचे हजारो इंजिनियर्स लाखोंची पॅकेज घेत आहेत. मग वाट कसली बघताय? आता तुमची प्लेसमेंट होणारच. नवीन सुरू होणाऱ्या ऑफलाईन आणि ऑनलाईन बॅचसाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. टेक्नो ऑर्बिट, अमृतवाहिनी कॉलेजसमोर, घुलेवाडी, संगमनेर. संपर्क पंच्याण्णव पंचेचाळीस त्रेपन्न अठ्ठावन्न सत्तावन्न. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अरणगाव या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या बाल आनंद मेळाव्याचं आयोजन केलं गेलं. विद्यार्थ्यांची जिज्ञासा वाढावी तसेच विद्यार्थ्यांना शालेय जीवनातच व्यवहार ज्ञान मिळावं, भाषा आणि गणित कौशल्याबरोबरच कार्यानुभव विषयाचं व्यवसाय ज्ञान मिळावं यासाठी स्वतःच्या शेतामध्ये पिकवलेल्या शेतमालाची विक्री, प्रायोगिक आणि प्रात्यक्षिक ज्ञान दिलं गेलं. विद्यार्थ्यांचा उत्साह वाढवण्यासाठी शाळेमध्ये अरणगावचे सरपंच पोपट पुंड यांच्या हस्ते या उपक्रमाचं उद्घाटन झालं. यावेळी आलेल्या पाहुण्यांचा जिल्हा परिषद शाळेच्या वतीनं सत्कार केला गेला. याप्रसंगी गावचे उपसरपंच, सर्व सदस्य, सोसायटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सदस्य, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, पालक, ग्रामस्थ, मान्यवर मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
Rajendra cloth, गेल्या पंचावन्न वर्षांची परंपरा. लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सूटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.